विविध नामांकित ब्रँडचे कपड्यासह ड्रेस शिवून मिळण्याचे पंढरीतील एकमेव ठिकाण दत्ता दहिवडकर कापड दुकान अँड टेलर्स, पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी पेठ, पंढरपूर.
Pandharpur Live न्यूजच्या सर्व दर्शक, वाचक, हितचिंतक व जाहिरातदार बंधू भगिनींना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सांगोला तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अज्ञातांनी एका तरुणाचे गुप्तांग कापून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. संजय तुकाराम इंगोले, राहणार एखतपूर, वय वर्ष 34 असे मयत तरुणाचे नाव आहे. अनैतिक संबंधातून ही घटना घडली असावी असा अंदाज सांगोला पोलिसांनी व्यक्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार एखतपूर अचकधनी रोडवर एखतपूर परिसरात रात्री मृत अवस्थेत एक तरुण रस्त्याच्या कडेला पडला होता. रात्री गस्तीवर असलेल्या पोलिसांनी पाहिले असता प्रथमदर्शनी मृतांचे गुप्तांग कापून खून केल्याचे समोर आले आहे. उपस्थित पोलिसांनी तातडीने याची माहिती वरिष्ठ पोलिसांना दिली. त्यांनी देखील तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या घटनेचा सांगोला तालुका पोलीस निरीक्षक अनंत कुलकर्णी यांनी तपास सुरू केला आहे. सदर घटनेच्या परिसरात एकच खळबळ पसरली आहे. मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला ही घटना घडल्याने नागरिक हळहळ व्यक्त करत आहेत.